आत्ताची सर्वात मोठी बातमी, भाजपच्या हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी सुप्रिया सुळे मैदानात, अशा व्यक्तीला धमकी मिळणे दुर्दैवी, Ajit pawar गटाला इशारा. महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. सध्या कोणीही लोकशाहीच्या पद्धतीने नाही तर दडशाहीच्या पद्धतीने राजकारण होत आहे. याला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या आयुष्य राजकारणात गेलेल्या व्यक्तीला धमकी मिळणे हे दुर्दैवी असून असे राजकारण आतापर्यंत कधीच झाले नाही. baramati Lok Sabha मतदारसंघात अशा कोणालाही धमक्या दिल्या तर असतील तर त्याच्या विरोधात मी ताकदीने रस्त्यावर उतरेल, असा शब्द खासदार सुप्रिया सुळे यांनी इशारा दिला आहे. हर्षवर्धन पाटील यांना Ajit pawar गटाच्या वतीने धमकी दिली गेल्याचा आरोप हर्षवर्धन पाटील यांनी केला होता. या संदर्भात त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहून पाठवले होते. या प्रकरणात सुप्रिया सुळे यांनी हर्षवर्धन पाटील यांची बाजू मांडली आहे. हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्ष सोबत गेल्यानंतर पहिल्यांदाच सुप्रिया सुळे यांनी हर्षवर्धन पाटील यांची बाजू घेत त्यांना मिळालेली धमकी दुर्दैवी असल्याचे म्हटले आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी इंदापूर येथे सुरू असलेल्या राजकीय दादागिरीविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्यावर Ajit pawar गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्याने आक्षेपार्ह भाषेतील टीका केली होती. तसेच त्यांना इंदापूर मतदारसंघात फिरू देण्याची धमकी दिली होती. यामुळे Ajit pawar गटाला लक्ष्य केले गेले. यावर तुम्हाला काय वाटते? Ajit pawar गटाने धमकी दिली आहे का नाही? कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.